त्या आपल्या शोरूमबद्दल, स्टॉकबद्दल थोडक्यात माहिती द्या.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. पियुष ऑटो कन्सल्टंट हे अठरा वर्षापासून जुनं ऑफिस आहे. इथं खात्रीशीर गाड्या भेटतात. फर्स्ट ओनर, सेकंड ओनर, गाडीचं ॲक्सिडेंट, रिपेंट सगळी माहिती दिल्या जाते. इंजिन कामाचीही माहिती दिल्या जाते. गाडीत सस्पेन्शन काम आहे किंवा टायर आहे, हे सगळं क्लिअर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेपरची फुल गॅरंटी भेटते इथे आणि फायनान्स करून मिळते. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातले असले, महाराष्ट्र फक्त, महाराष्ट्राच्या बाहेर नाही, कोणत्याही जिल्ह्याचे असले तर Mahindra finance, A U, H D B, Cholamandal असे चार पाच प्रकारचे माझ्याकडे फायनान्स आहे. त्यांना तुम्हाला तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात असले तर फायनान्स करून सर्व गाड्या मिळतात आपल्याकडे. आपल्याकडे लोडिंग पण गाड्या असतात. सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. लोडिंगमध्ये आपल्याकडं Mahindra pickup, Max pickup, Mahindra maxi truck, Ashok Leyland आणि छोटा हत्ती अशा चारच गाड्या मिळतात. म्हणजे जास्तही गाड्या आपण लोडिंगमध्ये करत नाही. हां, आपण आता सगळ्यात सुरुवातीला आल्टो घेऊ. आल्टो ही दोन हजार दहाची आहे, फ्लॅश मॉडेल आहे. गाडी एकदम चांगली आहे, फर्स्ट ओनर आहे. गाडी चाललेली आहे चाळीस पंचेचाळीस हजार किलोमीटर, पूर्ण ओरिजिनल आहे, सील टू सील गाडी आहे, फर्स्ट ओनर. टायर बी चांगले, कंपनी टायरवर गाडी आहे अजून. हां थांबा, हां हां ते गाय गाडीमध्ये टेप बीप, ए सी, दोन पॉवर विंडो, गाडीमध्ये स्पीकर बी चांगले आहे.
काय सांगता कंडिशन बद्दल?
गाडी ही दोन हजार दहाची आहे, फर्स्ट ओनर आहे. इन्शुरन्स मला अजून कल्पना नाही. इन्शुरन्स थर्ड पार्टी नसलं बी तर थर्ड पार्टी आपल्याकडे मिळतं. गाडीची किंमत आहे एक लाख नव्वद हजार, निगोशिएबल होईल. कोणाला हिच्यावर लोन बी करायचं असलं तर सत्तर ऐंशी हजार लोन पण होईल. दो नेक्स्ट गाडी दुसरी आल्टो आहे.
नेक्स्ट गाडी भाऊ.
आता पहिले आल्टो करून घेऊ प्रोसेस कंप्लीट. ती गाडी उघडा ना
तीन बावडी.
पटापट, गाडी ते चावी हाताने उघड. ही पण दोन हजार दहाची गाडी आहे. आल्टो आल्टो दोन हजार दहाची आहे. ही बी फर्स्ट ओनर आहे. ए सी पॉवर स्टेअरिंग, गाडी एकदम सुंदर, चाळीस पंचेचाळीस हजार काही चाललेली आहे. पण दोन हजार दहा हिची बी किंमत एक लाख नव्वद हजार रुपये, थोडंफार निगोशिएबल होईल.
दोन हजार दहा मॉडेल.
दहा मॉडेल गाडी कोणाला जुन्या ह्याच्यामध्ये घ्यायची, खात्रीशीर घ्यायची आहे, इंजिन काम, ॲक्सिडेंट, रिपेंट, तर तुम्ही बिंदास माझ्याकडली आल्टो घेऊन जायची. शोरूमच्या सारखी तुम्हाला फील येईल चालवण्यात. जशी दोन हजार अठरा एकोणावीस गाडी चालवतो आपण जशी फील येईल तशी एकदम. आणि ए सी पॉवर स्टेअरिंग आहे माझ्याकडे, compulsory A C power steering तुम्हाला मिळणारच गाडी.
कडक आहे गाडी एकदम.
हो, गाडी एकदम सुंदर आहे. तुम्हाला सीट कवर, मॅटिंग बीटिंग म्हणजे तुम्हाला काहीच नाही, टेप, साऊंड सिस्टम सगळं एकदम गाडी चांगलं आहे एकदम.
सांगता डिटेल.
गाडी दोन हजार दहाची आहे, फर्स्ट ओनर, इन्शुरन्स चालू आहे, एक लाख नव्वद हजार, थोडंफार कमी जास्त होईल गाडी.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी वॅगनार दोन हजार पंधराची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे, सा पन्नास पंचावन्न हजार चाललेली आहे, व्ही एक्स I एकदम क कंडिशनमध्ये, सीट बीट, टेप बीप, म्युझिक सिस्टम सगळं चालू आहे गाडी. अ अंकुशराव, अरे गाड्या उघडा नाही, तुम्ही चाव्याचं घेऊनच राहा. रबरवाली प्युअर पेट्रोल आहे गाडी. हम्म. नंतर लॉक हे मोबाईलवर बोला कैलासचा फोन
आता कोणची उठायची? आला.
आला होता.
हॅलो.
चल फोन. गाडी एकदम सुंदर आहे, सीट कव्हर वगैरे काहीच एक रुपयाचं काम नाही ना, सस्पेन्शन नाही, फक्त सर्व्हिसिंग करा आणि गाडी चालवा. ओ जोशीबा, ओ जोशीबा, स्कॉर्पिओ दो हजार चौदा की. हाँ, ये बात करेंगे आप. गाडी गाडी दोन हजार पंधरा, फर्स्ट ओनर, इन्शुरन्स संपलेला आहे, थर्ड पार्टी मिळून जाईल.
काय सांगता भाऊ?
दोन हजार पंधरा, फर्स्ट ओनर, व्ही एक्स आहे, चार लाख रुपये किंमत आहे. लोन करायचं असलं तर अडीच तीन लाख रुपये होईल. अं, गाडी थोडाफार निगोशिएबल होईल, कमी जास्त होईल. दोन सगळं सगळ्या गाड्यावर अवेलेबल.
लोन आपल्या सगळ्या गाड्यावर अवेलेबल.
दुसरी गाडी दोन हजार सतराची वॅगनार आहे, petrol plus C N G company fitted.
C N G fitted.
हा, C N G company fitted आहे, हा. म्हणजे बाहेरचं नाही, कंपनीचं सी एन जी फिटेड. हो हो गाडी एकदम सुंदर आहे, व्हाईट कलर, सेकंड ओनर आहे, दोन हजार सतरा. ती आल्टो थोडी तिकडे दाबायची असती, इथं ब्रिजा लावायची असती. तुम्ही जो ह्यांच्याकडे चावी त्या, हा तीच चावी आहे तिची. कुठलं काढलं?
दोन हजार सतराची गाडी आहे, petrol plus C N G company fitted आहे, सेकंड ओनर आहे. किंमत आहे पाच लाख रुपये, थोडंफार निगोशिएबल होईल. लोन करायचं असलं तीन साडेतीन लाख रुपये लोन पण होईल. वॅगनआर सेकंड ओनर दोन हजार सतरा, petrol plus C N G.
दोन हजार
गाडी एकदम सुंदर आहे, कुठं टचअप वगैरे नाही, ॲक्सिडेंट नाही, काही नाही. सस्पेन्शन बी चांगलं आहे गाडीचं, फक्त सर्व्हिसिंगची रिक्वायरमेंट आहे, तेवढी सर्व्हिसिंग करायची आणि गाडी चालवायची.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी आता आपल्याकडे रिट्स. रिट्स दोन हजार बाराची, ज्यांना डिझेलमध्ये कमी पैशात किमतीत गाडी पाहिजे असली तर रिट्स पूर्ण गॅरंटीची आहे. पन्नास पंच्याण्णव हजार चाललेली, पण सॉरी नव्वद पंच्याण्णव हजार गाडी चाललेली आहे. चारही टायर नवीन आहे, इन्शुरन्स फुल आहे, फर्स्ट ओनर आहे. गाडी एकदम सुंदर आहे. ज्यांना रिट्सचे शौकीन आहे त्यांनी एक वेळेस ही गाडी नुसतं बघायला बी आले तरी चालेल, पण त्यांना म्हणजे लक्षात येईल. सीट कवर वगैरे सीट कवर वगैरे सगळी गाडी एकदम सुंदर आहे. सगळ्याच गाड्या उघडायच्या. बघा गाडी आतून बी फोटोमध्ये दाखवतोय आम्ही, इंजिन पण लागलं तर इंजिन दाखवतोय. एकदम सुंदर गाडी आहे. गाडी म्हणजे म्हणजे असं काही नाही, सीट कवर वगैरे, म्युझिक सिस्टम, लॅमिनेशन, गाडी एकदम शोरूम जशी शोरूममधून नेतो आपण गाडी तशी गाडी आहे. हे थोडं इंजिनचा बी फोटो दाखवा. बघा इंजिन बी एकदम शोरूम कंडिशनमध्ये, सगळे एकदम म्हणजे इथं जी गाडी भेटेल तुम्हाला खात्रीशीर भेटेल. जे काम असलं काही असलं ते सांगून मिळेल. तसं तर आमच्याकडे कोणतीही गाडी काम नसतंच. सगळे आम्ही आमचा हेतू आहे लोकांना गाडी अशी द्यायची की कमी कमी कोणी कोणाकडून पैसे आणतं बिचारा, मित्राकडून म्हणा पाहुण्याकडून, तर माझ्या गाडीने त्याला साथ दिली पाहिजे. कमी कमी दोन तीन वर्ष तरी त्याला काम नाही निघलं पाहिजे, ह्या भावनेतून आम्ही गाडी विकतो. नुसतं इथून गेलो आणि पुढं गेलं गॅरंटी वॉरंटी संपली असं नाही. आपल्याकडे गॅरंटी बी आणि वॉरंटी बी आहे आणि पैशाची बी सेफ्टी आहे. डिझेल सहित पेट्रोल सहित आम्ही पैसे वापस देतो. आमच्याकडं तुम्हाला खात्रीशीर गाडी याची भेटते. एक नंबर म्हणजे इंजिन काम. इंजिन काममध्ये माझी गाडी नेल्यानंतर निघलं तर तुम्हाला पेट्रोल सहित पैसे वापस भेटेल. दुसरी गोष्ट ॲक्सिडेंट रिपेंट, पूर्ण गाडी हां नीट आहे का मी काय सांगतोय, ॲक्सिडेंट रिपेंट, नॉर्मल टचअप टुचअप नाही, एखादा बॉनेट डवर म्हणजे बंप ह्याला मायने नाही. पूर्ण गाडी ॲक्सिडेंट बनवलेली आहे. रिपेंट अशी तुम्हाला भेटली तर तुम्हाला पेट्रोल सहित पैसे पूर्ण वापस आहे. तिसरी गोष्ट किलोमीटर, किलोमीटरला कोणी छेडछाड केलेली माझ्याकडून भेटल्यानंतर तुम्हाला भेटली, कोणी म्हणलं किलोमीटर किंवा प्लस केलं मायनस केलं किलोमीटर हे, तर तुम्हाला व्यवहारातून पन्नास हजार कमी, एवढी खात्री आपण देतोय गाडीची. कारण की मी दोन पैसे तुमच्याकडून घेतो तर खात्री तुम्हाला खात्रीशीर गाडी भेटणारच. हां, आणि बघा गाडी रिट्स आहे दोन हजार बाराची आहे, डिझेल.
बाय कर बाबा, बाय कर बाबा, बाय.
पण लवकर आणा बरं का. हॅलो, दोन हजार बाराची रिट्स गाडी आहे, डिझेल आहे, व्ही डी I आहे, फर्स्ट ओनर, फुल इन्शुरन्स, तीन लाख नव्वद हजार किंमत आहे, थोडंफार कमी जास्त होईल, निगोशिएबल.
लोन होतं का?
मी लोन होऊन जाईल, लोन करायचं असलं कोणाला तर दोन अडीच लाख रुपये लोन पण करून मिळेल. फक्त एवढं आहे की मी जे किंमत सांगतो ही फिक्स नसते, याच्यात थोडंफार तुम्ही कमी जास्त होते, जास्तही होत नाही, थोडंफार होते. हा.